थोडासा आराम करायचा वाटतंय.
अगं ए सावित्री, काय झाले तुला? तुला किती ताप आलाय? चल, आपण डॉक्टरकडे जाऊ.
माझा ताप असा निघून जाईल. अहो, तुम्ही ऐकाल का? मला एक नवीन साडी आणा, माझा ताप असा निघून जाईल. बरं, मी जाते जेवण करायला.
माझी सावित्री अशी साडीसाठी हट्ट करणारी नाही, मला पाहावं लागेल.
मला शाळेत जावे लागेल, मुली वाट बघत असतील.
अगं ए महामाया, आलीच का परत लोकांच्या पोरी बायांना नांदी लावायला? मोठी शिक्षक आली, चल हो बाजूला.
अगं ए मूर्ख बाई, का आमच्या पोरी बाईंना बिघडवतेस? मोठी शिकून दिवे लावणार, त्या शेवटी चूल आणि मुलं सांभाळणार आहे. हे घे चिक्कल.
ही बघा आली मोठी शिक्षिका, समाजाची वाट लावायला. काय करणार मुली शिकून चूल मुल हे घे दगड.
अरे, दिसली अवदसा, काळी मांजर चुप.
Hello, hello. Sir, थोडी बढ़ा, बस थोडी. Hello, hello, hello.
नमस्ते बाई. बाई, तुमच्या अंगावर चिखल कोणी फेकला? बाई, तुमच्या अंगावर पाणी कोणी टाकले? अहो बाई, तुमच्या अंगावर शेण कोणी फेकले?
अहो बाई, तुमच्या अंगावर कोण थुंकले?
थांबा थांबा, मी साडी बदलून येते.
हे आहे का तापाचे कारण? हे आहे का तापाचे कारण?
बघा मुलींनो, चांगला अभ्यास करून खूप मोठ्या व्हा. एक स्त्री शिकली तर सर्व कुटुंब शिक्षित होतं. म्हणतात ना, ज्ञानाचा दिवा, ज्ञानाचा दिवा.
घरोघरी लावा.
नारी आहे सर्व गुणाची खाण.
तिच्या पोटी जन्मले राम, लक्ष्मण, हनुमान.
नारी आहे सर्व गुणाची खाण.
तिच्या पोटी जन्मले राम, लक्ष्मण, हनुमान.
बाई, मी डॉक्टर झाले. बाई, मी शिक्षिका झाले. बाई, मी इंजिनियर झाले.
बाई, मी डॉक्टर झाले. बाई, मी पोलीस झाले. बाई, मी आर्मी झाले.
बाई, चुकलो आम्ही.
आम्ही मुलींना शिकवू, मोठे करू.
स्त्रियांच्या शिक्षणाची खरी
सावित्री तूच तर भारी, तूच तर भारी.
स्त्रियांच्या शिक्षणाची खरी
सावित्री तूच तर भारी, तूच तर भारी.
सावित्रीबाईची शिकवण मुलींनो ठेवा आठवण. सावित्रीबाईची शिकवण मुलींनो ठेवा आठवण.